नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
वांगी तालुका कडेगाव येथील वाल्मिकनगर येथे दोन कारमध्ये भीषण अपघात घडलाय. अपघात एवढा भयानक होता की यात पती पत्नी जागीच ठार झालेत, तर 5 जण गंभीर जखमी झाले. या अपघातात विकास मोहिते वय 45 व पुष्पा मोहिते वय 38 राहणार खटाव ही जागीच दोघेही मयत झालेत, तर 5 जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. मिळालेली अधिकची माहिती अशी, विकास भिकू मोहिते हे आपल्या कारमधून ताकारी येथील कार्यक्रम आटपून आपल्या पत्नी व नातेवाईकांसह सातारा जिल्ह्यातील खटाव गावी चालले होते, तर जमीर इलाही आवटी राहणार महाबळेश्वर हा SANGLI कडे निघाला होता. वाल्मिकनगर येथे जमीर आवटी याने भरधाव वेगात समोरून येणाऱ्या कारला जोराची धडक दिली. या धडकेत विकास मोहिते व पत्नी पुष्पा मोहिते जागीच ठार झालेत, तर ऋतुजा रोहित तोरसे, विजया प्रकाश तोरसे, आरोही रोहित तोरसे, आर्या अरुण तोरसे हे गंभीर जखमी झालेत. चालक जमीर इलाही औटी हा जखमी झालाय. जखमींना कराड येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. अधिक तपास पोलीस करीत आहेत. Bureau report, 7 Star News.